प्रेषित पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे जीवन म्हणजे सर्वांसाठी आदर्श आहे. पैगंबरांचे जीवन म्हणजे मानवतेची सेवा आणि नैतिकतेचे सर्वोच्च उदाहरण आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब म्हणतात, इस्लामने सामाजिक न्याय आणि समानतेचा प्रसार केला आहे. जवाहरलाल नेहरू म्हणतात, पैगंबरांनी मानवतेला नवीन मार्ग दाखवला आणि जगात शांती आणि सहिष्णुतेचा त्याच्यामुळे प्रसार झाला. पैगंबरांनी सत्याचा प्रसार केला आणि जगाला धर्माचा खरा अर्थ शिकवला. पैगंबरांनी समाजातील अन्यायाला आव्हान दिले आणि मानवतेसाठी न्यायाचा प्रसार केला. पैगंबरांच्या शिकवणीने मला माझ्या जीवनात न्याय आणि समानतेसाठी प्रेरणा दिली. पैगंबरांच्या जीवन आणि शिकवणी आजच्या समाजासाठी आदर्श आहेत. पैगंबरांनी इस्लामच्या माध्यमातून सामाजिक न्याय न्यायाचे तत्वज्ञान दिले. हे होते प्रेषित Pegambar Muhammad सल्लल्लाहु अलैहि वसल्लम.